तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Trimbakeshwar, जिल्हा नाशिक येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने या पत्रकारांवर त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला केला. यामध्ये चारही पत्रकारांना मारहाण केली. यामध्ये किरण ताजने हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा जळगांव जामोद व्हाइस ऑफ मीडियाच्या वतीने दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी पत्रकारांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध करून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा सरचिटणीस जयदेव वानखडे, तालुका उपाध्यक्ष विनोद वानखडे, प्रीतम ठाकूर, राजेश बाठे, संजय दांडगे, मंगेश राजनकार, गजानन सोनटक्के, अनिल भगत उपस्थित होते. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
ते पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने स्थानिक उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन सादर करून त्या समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याचे निवेदनात नमूद केले आहे. असा भ्याड हल्ल्याचा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो आणि यापुढे अशा घटना झाल्यास पत्रकारांच्या वतीने सुद्धा आंदोलने केले जातील असे जाहीर करतो.